नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. बघा परिस्थिती कशी आहे. गेले म्हणजे ट्रम्प सत्तेवर आल्यापासून आणि साधारणपणे मार्च एप्रिल नंतर, म्हणजे जेव्हा ते टेरिफ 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 बोलायला त्यांनी सुरुवात केली, त्याच्यानंतरच्या काळामध्ये परिस्थिती कशी झाली आहे बघा. म्हणजे तिथून ट्रम्पनी ढोल वाजवायचा आणि इथे राहुल गांधींनी त्याच्या जोरावरती आपला राग हंबरडा सुरू करायचा. हे असं किती वेळा घडलंय ह्याची काही गणतीच नाही आता. तिथे ट्रम्पनी काहीतरी बोलायचं आणि इथे राहुल गांधींनी आपण जणू काय कसे मोदींना कैचित पकडतोय असा आव आणून प्रश्न विचारायचे. आणि मग त्याच्यामधले ते प्रश्न चालूच आहेत. आणि त्यातला सर्वात मोठा प्रश्न म्हणजे पहलगाम हल्ला. त्याच्यावरती ह्या काँग्रेसनी मोदी काहीच कसं करत नाहीत, प्रतिसाद द्या, अमुक करा, तमुक करा म्हणून दोषा लावलेला होता. ह्यांच्या अंगात काही नाही. ट्रम्पनी सांगितलं नरेंद्र सरेंडर असं म्हटलं की नरेंद्र सरेंडर करणार आणि तो युद्ध थांबवणार, म्हणून ह्यांच्या लोणकाड्या मारून झाल्या. आणि त्याच्यानंतर मग ट्रम्पनी पण तीच लाईन धरली की मी बोललो म्हणून युद्धबंदी झाली. ते अजून सुद्धा आता तेच म्हणतात. किती वेळा बोलले ह्याचा आता गणती लोक विसरून गेले. पूर्वी म्हणायचे 25 झाले, 30 झाले, 35 झाले. आता मॅड माणूस काय बोलतो त्याच्याकडे कुणाचं लक्ष नाही, तसं ट्रम्पकडे लोकांनी लक्ष करायचं ठरवलं. पण ट्रम्पकडे जरी दुर्लक्ष केलं तरी त्यांच्या धोरणांकडे दुर्लक्ष करता येत नाही. आणि पंचायत अशी झालेली आहे की मोदीं तर अजिबातच दुर्लक्ष करत नाही. इतकंच नाही तर सव्वाला सव्वा शेर भेटला म्हणतात ना, शेराला सव्वा शेर, तशी अवस्था मोदींनी ट्रम्पची करून ठेवलेली आहे. म्हणजे ट्रम्प पुढे काय करणार त्याच्या आधीच मोदी अशी आडकाठी घालून ठेवतात की हे बावचळून जातं. त्यांना पुढचं पाऊल काय टाकायचं तर ते त्या ओंडक्यावरती जाऊन कोलमडून पडतात. आता बघा कुठे सगळा पेच कुठे टाकलेला होता. लोक असं म्हणतायत की पाकिस्तानला सुद्धा अफगाणिस्तानवरती हल्ला करायचा नव्हता, पण ट्रम्पनी तो हल्ला त्याला करायला. पहलगाम हल्ल्याबद्दल पण हेच म्हटलं जातं की पाकिस्तान काही फार विशेष उत्सुक नव्हता, पण ट्रम्पनी सांगितलं तो हल्ला करा, मग नंतर मी हे सगळं मॅनेज करतो, भारताकडून काय ते सगळी आश्वासनं घेतो वगैरे, सगळं प्लॅनिंग ठरलेलं होतं असं काही तज्ञांचं म्हणणं आहे. त्यानुसार पहलगाम हल्ला झाला. मग भारत त्याला प्रत्युत्तर देणार हे 100% माहिती होतं. मग त्याच्यावर आपण काय करायचं, ह्या सगळ्या खेळी ठरलेल्या होत्या. तसंच या वेळेला पुन्हा एकदा उपसून टाकायचं, म्हणजे ते मुताकी भारतात आले आणि ते देवबंदाला मोदींनी त्याला पोचवलं. ही बाब इतकी हृदयाला जखम करून गेलेली आहे की आता तालिबानांवरती हल्ला झाला आणि हा हल्ला सुद्धा तिथून निरोप आला म्हणून झाला असं पाकिस्तानकडून म्हणजे सूत्र काही जी आहेत ती भारतातली आणि पाकिस्तानातली सांगतायत. कितपत तथ्य आहे हे आज आपण बोलू शकत नाही त्याच्यावरती. तो जर का त्या प्रेरणेने आला असेल तर ही थिअरी पुढे जाते. आता ते झाल्यानंतर मग अपेक्षा काय आहे, तर तालिबान उलटून यांच्यावरती हल्ला करतील आणि मग पाकिस्तानकडून आपण काय करायचं हे सगळं ठरलेलं आहे. पण त्याच्यामध्ये देवबंद हे इतकं मोठं अडसर बसलेलं आहे की तिथे बोलती बंद झालेली आहे. मी याच्यावरती व्हिडिओ सुद्धा केलेला होता की काँग्रेसला आता सुचत नाहीये की हे देवबंद आणि मोदी समर्थक एकत्र म्हणजे हे how to tackle this situation हे त्यांच्या आवाक्याबाहेरचं झालेलं आहे. तेव्हा आता पुढचं पाऊल पडलेलं आहे. पुन्हा एकदा ट्रम्प काय म्हणतात, मी मोदींशी बोललो, मोदींनी मला आश्वासन दिलंय की ते आता रशियाकडून तेल खरेदी थांबवणार आहेत म्हणून. बघा, ते आता तेल खरेदी थांबवणार आहेत हे ट्रम्प डिक्लेअर करतो. म्हणजे इथे भारत पाक युद्ध चालू आहे तिथे त्याने डिक्लेअर केलं युद्धबंदी झाली म्हणून. तिथे गाझामध्ये ना हमास ऐकत ना इस्रायल ऐकत, पण ह्यांनी पीस प्लॅन जो आहे तो डिक्लेअर केलाय आणि 50-50 देशांनी तिथे वर्णी सुद्धा लावलेली आहे. या पद्धतीने पुतीन तिकडे आले आणि तिथे सुद्धा त्यांना शस्त्रसंधी डिक्लेअर करायची होती, इथे करायचे तिथे करायचे, पण हे कुठेही म्हणजे टेरिफ आता असं म्हणतात कुठल्याही देशाशी फारसे करार झालेले नाहीयेत, हे फक्त एक लेटर इश्यू करतात आणि लेटर इश्यू झालं म्हणजेच अग्रीमेंट झालं असं धरून चाललेलं आहे. तेव्हा इथे सुद्धा त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे की भारत आता तेल खरेदी थांबवणार आहे. ह्या लोणकड्या थापेवरती कोण विश्वास ठेवेल असं तुम्हाला वाटेल? कुठला मूर्ख बेअक्कल इसम विश्वास ठेवेल? तर एक बेअक्कल इसम जरूर आहे की ज्याला ह्या सगळ्यामधलं ना त्याला पॉलिटिक्स कळतं ना त्याला फॉरेन अफेअर्स कळतात, आणि त्याचं नाव दुर्दैवाने आपल्या देशाचे प्रमुख विरोधी पक्षनेते राहुल गांधी असं आहे. राहुल हे तिकडे ट्रम्प बोलल्यानंतर ताबडतोब मैदानामध्ये आपण उडी घेतलीच पाहिजे याच्यावरती राहुल गांधींची श्रद्धा आहे, श्रद्धा आहे मी सांगते. आणि म्हणून आज सकाळी 9:15चं ट्विट आहे राहुल गांधींचं आणि त्याच्यात ते म्हणतात, आज म्हणजे 16 October, PM Modi is frightened of Trump. कळलं का? म्हणजे तेच चालू आहे, नरेंद्र सरेंडर ते जे बोलत होता ना तेच चालू आहे की मोदी ट्रम्पला टरकतात, मोदी ट्रम्पला टरकतात आणि मग काय करतात, he allows Trump to decide and announce that India will not buy Russian oil. म्हणजे मोदी इतके घाबरलेले आहे की आम्ही रशियाकडून तेल खरेदी थांबवतोय हे स्वतः न सांगता ते ट्रम्पनी अशी डिक्लेअर करावं, जाहीर करावं म्हणून त्यांना त्यांनी अनुज्ञा दिलेली आहे, परवानगी दिलेली आहे. Keep sending congratulatory messages despite repeated snubs. म्हणजे अमेरिका वारंवार यांना झिडकारतंय आणि तरीही इकडून अभिनंदनाचे मेसेजेस जात आहेत. लक्षात घ्या, लक्षात घ्या. म्हणजे स्नब कुठून कुठे होतोय? स्नब त्यांच्यामध्ये अमेरिका तुम्हाला स्नब करते, भारत नाही करत. हे सगळं मला वाटतं वायरिंग उलट्या दिशेला फिरलेलं आहे ते. Cancelled finance minister's visit to America, cancelled finance minister's visit to America. Nirmala सीतारामनची visit रद्द झालेली आहे. He has skipped Sharm el Sheikh. का? कारण ते मोदी ट्रम्पला घाबरतात म्हणून ते शर्मल शेखला गेलेले नाहीये. निर्मला सीतारामनला तिकडे पाठवलेलं नाही कारण ते घाबरतात. Does not contradicting on Operation Sindoor. काय बोलणार, काय बोलू शकता का तुम्ही? हे जे ट्विट आहे हे राहुल गांधींचं ट्विट वाचल्यानंतर कोणीही बुचकळ्यात पडेल, कोणीही बुचकळ्यात पडेल की हे असे कन्क्लुजन्स काढू. मला तर वाटतं एक मनुष्य आहे की जो हे हा जो तो सगळ्या त्या ड्राफ्टची लँग्वेज आहे ना, ती लँग्वेज मला खूप म्हणजे मी आता ती ओळखते असं मला आता वाटायला लागलेलं आहे. फक्त मी नाव घ्यायचं टाळते आहे. तो मनुष्य जो आहे तो असं समजू नका की तो काँग्रेसच्या वर्तुळामधला आहे, काँग्रेसच्या वर्तुळाच्या बाहेर आहे, किंबहुना भाजपचा आहे आणि तो हे सगळं लिहून देतोय अशी माझी शंका आहे. हे जे सगळे जे ते टोन आहे ना त्याचा, सगळी भाषा आणि त्याची शैली, त्या शैलीवरून तुम्हाला कळू शकेल की हे कोण लिहून देतंय हे सगळं. आणि ही इतकी <laughs> हास्यास्पद परिस्थिती आहे की काँग्रेसमध्ये ह्यांना जर का कोणीही विश्वासपात्र मनुष्य उरला नसेल आणि अशा भाजपच्या डिस्कार्डेड नेत्याकडून हे जर का लिहून घ्यावं लागत असेल तर त्यांची अवस्था काय आहे त्या जनपदची, याचा तुम्ही विचार करा. खरोखर विचार करण्यासारखा आहे. याच्यावरती ट्रम्प थांबलेले नाहीयेत, त्यांनी आणखी पुढे वक्तव्य आपली मुक्ताफळं सगळी केलेली आहेत. ओ मोदी माझे अत्यंत चांगले मित्र आहेत आणि म्हणूनच मला त्यांच्या राजकीय त्यांची जी कारकीर्द आहे तिचा विनाश करायचा नाही, म्हणून मी काही बोलणार नाही या सगळ्यावर. इतके बडाबडा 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 बोलताय तुम्ही आणि बोलणार नाही म्हणून परत पुढे बोलता. आणि केवढी म्हणजे डोक्यामध्ये हवा किती आहे बघा की मी काहीतरी बोललो तर मोदीचं राजकीय आयुष्य संपुष्टात येईल. नुसतं यांच्या बोलण्यामधून आयुष्य संपुष्टात येणार आहे असा भ्रम तयार झालेला आहे. आणि हा भ्रम कोण बनवून देतो मला माहिती नाही.
हा काय त्यांचा स्वतःचा आहे असं मला अजिबात वाटत नाही. पण ही सगळी जी वक्तव्य जी येत आहेत ना, ती वक्तव्य तिकडून तो ढोल वाजवतो आणि इथे लोक ताबडतोबीने मैफिल जमवतात आणि गायला सुरुवात करतात. आणि मग नंतर असं होतं की तो ढोल वाजतच राहतो, इथला तबला वेगळा, इथलं गाण्याचे सूर वेगळे. आणि मी सांगते तसा एक प्रॉम्प्ट आहे तो, एक चतुर नार म्हणणारा तो होता ना, तो फक्त ऍक्टिंग करत होता पुढे आणि मागे किशोर कुमार गात होता. आठवते तुम्हाला? ती सिच्युएशन मला आठवते. परफेक्ट सिच्युएशन तशीच्या तशी आता घडताना दिसते तुम्हाला. एक चतुर नारची सिच्युएशन आत्ताच्या घडीला भारतीय राजकारणामध्ये होते आहे. मला वाटतं ह्या सगळ्यामधला जो खोलपणा आहे, मूर्खपणा आहे, तद्दन बेअक्कलपणा आहे, हा सगळा कुठेतरी कोणाला तरी वाटत नाही का हे सगळं थांबवावं म्हणून, किंवा थांबवावं म्हणून असं सुद्धा वाटत नाही का? कारण या सगळ्याला कुठे तुम्हाला रिझल्ट मिळत नाहीयेत. बघा कुठून सुरुवात कुठून झाली बघा, बिहार इलेक्शन साठी म्हणून केवढी मोठी आघाडी उघडली गेलेली होती, आठवते तुम्हाला? ते वेगवेगळ्या गावागावामध्ये जाऊन यात्रा काय काढली, मग नंतर सीट अरेंजमेंट झाल्या नाहीत आणि नंतर लक्षात आलं की बिहारच्या निवडणुकीत काँग्रेसला भलं मोठं शून्य मिळणार आहे. तर ते शून्य मिळाले म्हटल्यानंतर साहेब पळाले तिकडे परदेशामध्ये आणि कुठेतरी ते दौरा करून आले. ते दौरा करून आल्यानंतर आता परत मोदी सुटले. म्हणजे हे जाळं टाकतात आणि त्याच्यामध्ये मोदीचा मासा मिळतच नाही त्यांना. मासा गावना गावना म्हटल्यानंतर मग काय, तर परत एकदा ट्रम्पनी ढोल वाजवायचे आणि मग इथून ती परत मैफिल सुरू करतो. म्हणजे तिथून तो काहीतरी बोलला की इथे मैफिल सुरू होते, तोपर्यंत मैफिल सुरू करायला सूर सुद्धा मिळत नाही. ही अवस्था. बाहेरून बाहेरून यावा लागतो संदेश. आता काही जण असं म्हणतायत की हे सगळं ऑइल परचेस प्रकरण निघालं कारण तेलाचे भाव पडत चाललेले आहेत आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये, कारण तुमचे सौदी अरेबिया आणि इतर लोकांनी सांगितलंय की आम्ही आता उत्पादन वाढवतो. उत्पादन वाढलं की बाजारामध्ये जेव्हा जास्त स्टॉक येतो तेव्हा अर्थातच दराची घसरण होणार आणि ती घसरण झाली तर त्याचा फटका अमेरिकी ऑइल कंपन्यांना बसणार. आणि म्हणून ट्रम्प यांनी असं काहीतरी वक्तव्य करायचं की जेणेकरून रेट थोडेसे वर जातील आणि मग they will be able to survive, असा हिशोब एक जण कोणी सांगत होता. पण त्याही पेक्षा मला असं वाटतं की जी स्टेटमेंट्स आहेत ना, ह्या स्टेटमेंट्स मधून अमेरिकेच्या स्टॉक मार्केट सुद्धा मध्ये जी हलचल होते एकदम अचानक, त्याच्यामध्ये कोणीतरी पैसा जबरदस्त कमवत आहे. ही बाब जी आहे ती अनेक बाबतीत आतापर्यंत लक्षात आली आणि त्याला म्हणे असं म्हणतात की इन्सायडर ट्रेडिंग त्याला लागू होत नाही.
तर ते शेवटी सरकारमध्ये बसलेला जो माणूस असतो त्याला माहिती असतं मी काय निर्णय घेणार आहे ते, आणि ह्या निर्णयानंतर स्टॉक मार्केटचं काय होईल याचाही अंदाज त्यांना असतो. आणि गेल्या वेळीची जी काही एक अनाउन्समेंट झाली त्याच्या अर्धा तास आधी कोणीतरी ऑप्शन्स लावले आणि त्याच्यामधून बक्कळ पैसा मिळवला असे रिपोर्ट सुद्धा आले. तेव्हा हे ऑइल बद्दलचं त्यांचं स्टेटमेंट आहे ना, ते तसंच त्याच्याशी संबंधित असण्याची शक्यता जरूर आहे, मी नाकारत नाही. परंतु त्याही पेक्षा मोठं कारण जे आहे ते ट्रम्प यांची जी काय कारणं असतील ती असतील, पण त्यांनी ढोल वाजवला मोदींचा, मोदींसाठी म्हटलं की इथे आमच्याकडे मैफिल सुरू होते, हा भाग जो आहे तो मात्र कोणालाही नाकारता येणार नाही. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, ही लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य तुमचं माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.